हॅलो फ्रेंड्स, दिवाळी म्हणजे मित्रांनो प्रकाशाचा सण आणि प्रत्येक दिवाळीचा खरा अर्थ म्हणजे आपल्या घरात उजेड, आपल्या मनात आनंद. पण यंदाची दिवाळी खास आहे, कारण आता घर घेणे हा फक्त एक निर्णय नाही, ती एक नवी सुरुवात आहे मित्रांनो. तर लोहगाव पुणे या साईडला मी जर कालच एक आपल्याला व्हिडिओ दिला, हा एरिया जो आहे मित्रांनो तो रहिवासी झोनमध्ये विभागला गेलेला आहे 18 ऑक्टोबरपासून. तर मित्रांनो, बंगला म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, तो तुमच्या स्वप्नांचा पत्ता आहे, जिथे मुलांच्या हसण्याचा आवाज दररोज घुमतो, आईच्या हातचे जेवणाचा सुगंध प्रत्येक कोपऱ्यात दरवळतो आणि बाबा संध्याकाळी वरंड्यात बसून म्हणतात, हो आता खरं घर घेतलं आपण. तर मित्रांनो, हा बंगला फक्त सुंदर नाही तर तो सोयींचा देखील केंद्रबिंदू आहे. एअरपोर्ट, स्कूल, मार्केट, हायवे सगळं काही काही मिनिटाच्या अंतरावर. आधुनिक डिझाईन, व्हेंटिलेशन, प्रायव्हसी आणि ओपन स्पेस, ज्या गोष्टी प्रत्येक घरात हव्यात त्या इथे आधीपासूनच आहेत. प्रत्येक दिवाळीला आपण इतरांसाठी भेट घेतो, पण यंदा एक भेट स्वतःसाठी घ्या. एक घर जे तुमचं भविष्य उजळवेल, एक बंगला जो तुमच्या मुलांना सुरक्षितता आणि अभिमान देईल. कारण शेवटी प्रकाश तेव्हाच खरा दिसतो जेव्हा तो आपल्या घरातून झळकतो. या दिवाळीला आपल्या स्वप्नांना पत्ता द्या. लोहगावमध्ये तुमच्यासाठी तयार आहे असा बंगला जिथे सण रोज साजरा होतो. आजच भेट द्या आणि आपल्या कुटुंबाला happy Diwali in a new home द्या. दिवाळीचा हा खराच तुमच्यासाठी व आपल्या कुटुंबासाठी आपण दिलेलं गिफ्ट असेल. Thank you मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरोखर दिवाळीचं गिफ्ट आपल्या फॅमिलीसाठी, आईवडिलांसाठी जर द्यायचं असेल तर आजच हा सुनेरा मौका आहे. कारण आता हे रेसिडेन्शियल झोन डिक्लेअर झाल्यापासून आता या साईडला फारच थोडे बंगलो या कमी रेटमध्ये विकले जाणार आहे मित्रांनो. आता आपले जे पण काही बंगलो आहेत, जे रिमेनिंग राहिलेले, तेच आम्ही आता विकत आहोत. तर या बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. तर तुम्हाला 65-70 लाखात, 60च्या वर, याच्यापुढे या साईडला घरं, बंगलो मिळणार नाही. बंगलो म्हणजे काय मित्रांनो? प्लॉट प्लस कन्स्ट्रक्शन, की जिथे तुमच्या नावावर स्वतंत्र सातबारा होणार आहे. हा फ्लॅट नव्हे, फ्लॅटची व याची तुम्ही बरोबरी करू नका. आता या साईडला तुम्हाला आम्ही स्वतः फ्लॅट सिस्टमच सुरू करणार आहोत. जर तुम्हाला खरोखर बंगलोचे स्वप्न असतील पुण्यात तर आजच वेळ आहे. अभी नहीं तो कभी नहीं दोस्तों. अभी ये एरिया रेसिडेंशियल जोन में डिक्लेयर हो गया है. अभी जो भी मेरे कुछ थोड़े बहुत रिमेनिंग प्रोजेक्ट है वही मैं ख़त्म करने जा रहा हूँ. अगर आपको समझ में आ रहा है तो दोस्तों, ये जो एरिया है ये 18 अक्टूबर को रेसिडेंशियल जोन में डिक्लेयर हो गया दोस्तों। तो अभी जो भी मेरे रिमेनिंग बंगलो है वही मैं सेल करने जा रहा हूँ। आपका ही दोस्त Kiran joshi. तो दोस्तों इसके बाद में आपको 1 करोड़ के आगे ही बंगलो मिलेंगे, क्योंकि अभी यहाँ पे प्लॉट 1000 स्क्वायर फुट प्लॉट का कीमत मिनिमम 50 लैक्स का होने वाला है दोस्तों। इसीलिए अभी हमको ही प्लॉट मिलेंगे नहीं, तो हम लोग सिर्फ अभी फ्लैट सिस्टम की ओर जाएंगे। तो मित्रांनो जर तो दोस्तों अगर आपको बंगलो लेना है तो अभी अभी लगेच आप इसका विजिट कर सकते हो। आपका ही दोस्त Kiran joshi, 9359225607. Thank you दोस्तों। तर बघा मित्रांनो, हा जो याचा प्लॉट एरिया मिनिमम 1160, तर काहीचा एरिया मी 1300 स्क्वेअर फूट ठेवलेला मित्रांनो. हा लक्झरी बंगलो आहे. तो दोस्तों ये लक्झरी बंगलो है.